नमस्कार मित्रांनो, तर आता 4 दिवस बहीण आली म्हटल्यानंतर चार शब्द माझ्या बायकोच्या कानात मायाबद्दल वाईट, परत चला बायकोबद्दल माझ्या कानात थोडं चार शब्द वाईट.
भया.
ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती ही जपली पाहिजेत, पिढ्यानपिढ्या जपली पाहिजेत. जर तिच्याबद्दल माझ्या कानात तिच्या तुझ्याबद्दल जर माझ्या कानात जर माझ्या बहिणीने चांगलं सांगितलं, रीत कुठतरी मोडती, कुठतरी चुकलो असं वाटतंय.
तशी तुम्हाला बहीण पाहिजे होती हो मग. मग सांगितलं असतं.
तर हे तर गोष्टी झाल्याच पाहिजेत. परंपरा मोडता कामा नाही. जी पिढ्यान पिढ्या आलेली ती चलवत आलंच पाहिजेत. काय म्हणणं आहे तुझं?
बरोबर आहे.
आता ताईने आल्या आल्या तुम्हाला सांगतो काय केलं. आलं की तुम्हाला सांगतो मला साईडला घेतलं. बाबा म्हणली तिकडे गेल्या तर हुकम्यात तुझ्यासाठी तिळाचा लाडू करून आणल्यात. लाडू
तिला अजून रानात यायच्यात.
लाडू दिलं मला.
आता यायला लागल्यात.
लाडू घेतलं, मी खात होतो. खात खात माझ्याकडे बघत होते हो का असे. मला काय म्हणते, 3 लेकरं झाले तुला, पण कधी बायकोनी करून घातलं का तुला असं? खाऊ का नको? नाही खा बाबा, प्रेमापोटी बोलली मी. लगेच तुला रागच येतोय, एवढा बायकोच्या आरी गेला का? अगं नाही ताई, पण आता लाडू आणले तो प्रेमाने करून, हा, तर आता खातोय, 2 घास होत्यात नाही तर वर तर लगेच
कधी घातलं का बायकोने असं करून, हा?
लगेच लगेच कडू तोंड लागले करायला.
मी जसं आणते.
बरं तेवढं झालं. अगं म्हणलं प्रियंकाला दे. ते काय ते तर किचन मध्ये गुप्पू गुप्पू खाते म्हणजे तिचं काय, माझा भाऊ किती खराब झाला बघितलं, किती खराब झालाय, हं?
लय खराब डिरी किती आत गेली.
खराब झाला. तुझ्यासाठी मी आणलं तिळाचं करून, खा. रोज उठलं की पहाटे पहाटे एक खायचा, रोज पहाटे पहाटे एक एक खायचा.
डोळ डोळ डोळ.
मग हा प्रियंका उठाय.
प्रियंका उठायच्या आधी.
मग तेवढं झालं म्हणलं खा खा, मी बघते ती काय करते किचनमध्ये. किचनमध्ये गेली, तुम्हाला सांगतो, किचनमध्ये गेली की हे घासत होती भांडी.
काढतो.
अगं अगं आणि मी कशाला आली, राहू दे भांडी, राहू दे भांडी. आणि मी आणि माझा काय उपयोग इथे येऊन, राहू दे बाई. आता रोज तर आहे की सोम्याचा त्रास तुला, माझ्या भावाचा. हा बावड्याचा त्रास रोजच आहे की
अयो, चमकायला लागलं तर.
माग सर. आणि मी कशाला घेतली, खसा खसा भांडी घासली, तिकडं किचनच धुती, हीच धुती, तीच धुती. आणि माझ्याकडे आले, कसं वाटलं लाडू? मी म्हणलं चांगलं होतं. अगं काय अरे तुझी बायको उंडगीच आहे. म्हणले का लका परपंचिक ज्ञान फिन का आहे का नाही? म्हणलं काय झालं? म्हणले किचन किती मळ निघला, किती किती मळ निघला. हा ती भांडी कसली, तेल काठ हे ते धुवायचं लक्ष, घरात लक्ष नाही तिचं, तू लक्ष ठेव जरा. अलीकडे लय लाड करू नको हा बावड्या, डोक्यावर बसला परत वरडू नको. अगं म्हणलं झालं काय? अरे बघ की तसाच किचनवर भांड्याचा ढव पडला आहे. परत इकडं तुला सांगतो ते गॅस आणि हे किती धुलं मी हो.
काय ती तेलकटपणा. अगं म्हणलं ते पोरांची, अरे हा लय एवढा बायकोच्या. म्हणलं ताई तू नक्की मला काय सांगते? मग भांडणं लावते. म्हणली मला काय करायचंय, प्रेमापोटी बोलली हो का असलं तुमचं उलट माया म्हणली भांडण. त्यामुळं मी एकतर काय सांगत पण नाही काय नाही. आणि परत त्याला हिच्याकडे गेले, हा हिच्याकडे गेली आणि हिला काय म्हणली माहिती आहे का?
काय म्हणले?
प्रियंका मी हाय म्हणून तू टिकली ह्या घरात, नाही तर दुसरी नंदान असती ना कान भरून गेली असती तुझ्या भावात नवऱ्याचं. आणि मी काय म्हणते नीट लक्ष देऊन ऐक. प्रियंका म्हणली काय तुझ्या नवऱ्याचं लक्षण बरोबर दिसा नाही आजकाल, लयच फोनवर बोलतो.
ही बरोबर आहे बरं.
लक्ष ठेव, लक्ष ठेव त्याला.
काम धंदा करता रात्रंदिवस ती व्हॉट्सअपवर चॅटिंग करत बसता, हे खरंय. कोण आहे तिला पण काम, त्याला पण काम.
तिला येडपाट आहे माई समधी मित्र आहे ती, तसलं डाऊट फूट घेऊ नको येडपाट.
मला माहिती.
आणि ताय म्हणली लक्षण बरोबर, परत त्याला खेळ अंगलोट आल्यावर रडत येऊ नको. मग ही म्हणले नाही नाही माझा नवरा तसला नाहीच, माझा विश्वास आहे.
घावायला पाहिजे हो एकदा, खरंच घावायला पाहिजे.
आणि ताई तुम्ही ह्यासाठी का बया मला काय करायचं तिकडं 10 बाया घेऊन पळून जाऊ दे, मी प्रेमापोटी बोलली हाय का बाया ही उलट भांडण जाऊ दे बाया.
बावड्या.
ह आणि माझ्याकडे आली परत तेवढं म्हणून बरं का, माझ्याकडे आली आणि मला काय म्हणते ताई सोमा, पण मी काय म्हणते बाया माणसाला मोबाईल नाहीच द्यायला पाहिजेत.
हम्म.
मी म्हणलं काय झालं प्रियंकाला एवढा मोठा मोबाईल का दिला एवढा महागाचा तो?
अयो
अगं म्हणलं ती हिडो बरं, अरे हिडोच्या नावाखाली सोमा तुला कळतंय का कोणाला बोलत असं?
अयो
अगं म्हणलं तसं शक्यच नाही. अरे बाबा मी तर काय म्हणते माहिती आहे का, हो लग्न झालं असं राधा झाली, त्यात तुझी बायको 2 वर्ष गुंतली, 1 वर्ष जन्म देण्यात आणि 1 वर्ष पोरगी सांभाळण्यात, परत ओमला जन्म दिला 1 वर्ष पोटात आणि 1 वर्ष सांभाळण्यात, त्यात 4 वर्ष गेली, तवर तर दुर्गा झाली 1 वर्ष पोटात 1 वर्ष सांभाळण्यात.
कधी नेलंय का बाहेर फिरायला? होय हो.
मी म्हणलं 7-8 वर्ष झाली. हा म्हणले आता काय दुर्गा मोठी झाली मोकळी झाली फिरायला इकडं तिकडं. राहू दे चौथं, राहू दे राहू दे, 1 वर्ष असं गुतन आणि 1 वर्ष सांभाळ.
अयो कुठलं बोलायला सुचतं हो तुम्हाला?
हा तू शाना.
कुठलं बोलायला सुचतं एवढं?
आणि बहीण कधी कोणा भावाचं वाटोळ कर तुला वाटतंय काय म्हणले. मी म्हणलं ताय तुझं म्हणणं काळजी पोटी बोलती म्हणली बया. आणि बघितलं का असं काहीतरी भावाला 4 शब्द सांगायला जावं आणि हु हुच करतोय हे म्हणले. आईला म्हणलं अवघडच आहे गाड्या म्हणले.
ते असं लाडू घालून चांगलं सांगते की तुला खायला घालून.
हा चांगलं. आणि परत त्याला गेली तिकडल्या किचनमध्ये आणि प्रियंका बसली होती, दुखत होतं तिचं. म्हणले काय होतंय? ते म्हणले कंबर. म्हणले हाय का त्याला काय तुला सांगत मी काय होते, माझं एक एक शब्द जसं दिवस जाताना तसं तुम्हाला आठवत्यान म्हणले, मी काय खोटं बोलत नाही. बघितला तुझं एवढं दुखतंय आणि ती मोबाईल सुटतोय त्या हातातनं, तुला 4 वेळा मी सांगितले 4. मग प्रियंका म्हणली तुम्ही सांगा तुमचा फरक पडतो. मग ताई माझ्याकडे आली मी म्हणलं काय गं ताई, का बारीक तोंड केलंय? आ म्हणले काय नाही बाबा असंच म्हणले. मी म्हणलं काय म्हणत होती प्रेम? कुठले म्हणली नाटकं करती नाटकं, लईच ढोंगाडी तुझी बायको यार म्हणली, सारखं काय ना काय तिचं दुखत असतं, लग्न झाल्यापासून तिच्या ह्यालाच मंडवळ्यालाच बांधलंय दुखणं म्हणली.
मंडवळ्याला.
मग काय म्हणली बाशिंगलाच बांधलंय म्हणली दुखणं तिचं, सारखं काय ना काय तिचं दुखत असतं या, ही दुख ती दुख.
बाशिंगला का मंडळाला काय म्हणतात त्याला
मग म्हणलं मग काय म्हणले काय तेव्हा तुझ्याबद्दल भरत होती माझ्या कानात, हा गुणगुण गात होते, मी कशाला ऐकते बाबा, हा मला किती केलं तरी हो, दोघांना गोड बोलून राहायचंय, मला काय आज उद्या यायचंय बाबा म्हणले, मला थोडी 4 दिवसात घर तोडा आणि मी काय घर तोडा येते होय तवा.
2 दिवस राहायचं या.
मी म्हणलं नाही ताई तसं काय नाही, पण म्हण नाही पण माझ्या काळजी पोटी बोलून जर गेला एखादा शब्द तरी एवढं मनाला लागून. लाडू कसं वाटलं भावड्या,
लाडू संपलं नाही तुझे अजून.
लाडू कसं वाटलं ताई? म्हणलं खरंच. मग मी बायकोला म्हणलं अगं ए उभ्या आयुष्यात म्हणलं 4 लेकरं झाले पण एक अर्धा लाडू केला नाही माझ्या बहिणीने. म्हणले बाबा त्याचं काय मी काय केलं आणि तुझ्या बायकोनी काय केलं, एकच बावड्या म्हणली, आणि कशाला तू तिच्यावर ताव करतो बाया, आणि माझ्या सोन्यासारखी म्हणली माझी ननन हे भाऊजय म्हणली, तू तिच्यावर तावदार हाण नको म्हणली, हा तिनेच केलं असं समजा काय त्यात काय असं लाडू म्हणजे काय रे एवढं म्हणली बावड्या, ती चल चल म्हण येता येता म्हणली बा कुठं शिदुरी सोडा गेली आणि तिथं वाटत होती शिट्टीचा एक माझा एक शंभूचा एक दाजी आणलं 4 बांधून, आणि तुला काय वाटलं
भाऊजे.
करून आणलं.
अरे देवा म्हणलं आणि ताई
तू काय लागलं?
असं पण आहे का
काय लागलं आता सगळं.
अय्यो.
आणि कशाच काय
स्वीटीच.
मी म्हणलं माझ्या बहिणी माझ्यासाठी आणि म्हणली कशाला मला म्हणली हाय का टाइम म्हणली माझं दुखतंय खूप ते आता या वयातून तू लाडूची अपेक्षा माझ्याकडनं करतो का बायकोकडनं केली नाही हा काय लाका म्हणली.
काय करू मी आता?
आणि काय नाही म्हणली बाई आता मी येते म्हणली, चल बरं मला सोडवायला, म्हणलं चल म्हणलं. मग आता मी चाललोय ताईला सोडवायला मित्रांनो.
म्हणलं राहत्या कसं तरी पण घरी वाढे उद्योग करून ठेवलाय. जायची बाऱ्याने.
वाडे उद्या काय केलं सांग बरं.
काय ते आपलं गोल्या मन्या ज्या काय घरात असतात ना, म्हणजे घरात जातात बाहेर येतात खायला प्यायला शिकारीला ह्याला ते बाथरूमला ह्याला बाहेर येतात आणि ती खिडकी उघडी असते त्यांच्यासाठी येण्या जाण्यासाठी आम्ही खिडकी उघडी ठेवतो. तर माझा बारका दीर रानात गेला आणि खिडकी उघडी आहे म्हणून लावून घेतली, मांजरं बसली आतमध्ये.
त्याला वाटलं इचू काटा जाईन पोरगी ठेवून गेली काय की
मांजरासाठी जायच्या बाऱ्याने
हा
काळजी पोटी तुम्हाला सांगतो त्यांनी काय केलं खिडकीच लावून आला, चारी मांजरात कोणला रडत्यात ती
आजच्या दिवस राहिला असता का नाही?
ठीक आहे आपले वरडते ती.
रातभर वराडत्यात ती, ताईचा जीव काही तर राहिना मला म्हणते पहिलं मला सोडव माझी गोल्या जॅक्या मोन्या कोण्या.
नाही ती सांगितल्यापासून मला फोन आल्यापासून इथं माझी मनच लाग नाही, कधी जाईना असं वाटतंय.
हे असं झालं मित्रांनो, शूटिंग चालू होतं आणि सीन होता हाना मारायचा एका पोरीला धरायचं आणि तुम्हाला कोणतरी एका येड्याने बघितलं तुम्हाला सांगतो ती गेला त्या पोरीला वाचवलं मरणाच्या माणसं हाणली.
कारण
परत त्याला सांगितलं बाळा ही शूटिंगचा सीन चालू होता का तू मध्ये गेला.
हे असं काम झालं, ताईने खिडकी उघडी ठेवली होती मांजरांसाठी या जायला बाहेर, आणि हिचा धीर गेला आणि म्हणला आहे का पोरीन खिडकी कुठं लक्ष?
नाही पण आज किती दिवस झालं, एक दोन वर्ष झालं मांजरांसाठी ते आम्ही कधी पण इकडे आलो तरी खिडकी उघडीच असते.
खिडकीच बंद करून घेतली. आणि बरं आता खिडकी बाहेरनं बंद केली, उघडायचं आतनच येते स्लायडिंग आणि चावी आमच्या पशी.
हा, चावी आमच्यापाशी.
तर एवढा राडा झालाय तर तेवढं.
बावड्या म्हणतोय मी जातो आणि तुझी मांजरं सोडून येतो घर उघडून. म्हणलं तसं कशाला, शेवटी आज नाही उद्या मला पण जायचंच आहे, मला सोडव तुझ्या बड्डेला 2 दिवस आधी येते म्हणलं.
तर मी आता घेऊन चालू या ताईला. तर अजून दुसरा एक विषय असा आहे की तो विषय मी बोलन त्या स्पेशल एक व्हिडिओ, की मी एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की बाबा पूजेच्या वडिलाची गाठ पडते हे ते, तर तुम्ही तर म्हणता की बाबा पूजेचे वडील वारले. हो वारलेत, पण मग हे वडील, तर त्याबद्दल एक व्हिडिओ मी बनवीन. पूजेला फक्त आईच आहे, वडील वारलेले तिचे. तर मग हे वडील कोण आहेत ते तुम्हाला मी त्यावरती दुसऱ्या ब्लॉगमध्ये सविस्तर सांगेन. तुमचा गैरसमज होत असला तर, कारण पांडूच्या व्हिडिओखाली आणि माझ्या व्हिडिओखाली पण तुम्ही बरेच कमेंट केल्यात की पूजा तर म्हणते वडील वारले, पांडू म्हणतो तुम्ही कसं काय म्हणतात, तर ते सांगेन व्यवस्थित. वारले तिचे वडील, पण हे वडील कोण आहेत, आजपर्यंत आमच्या यूट्यूबला का दिसले नाहीत, त्याचं सविस्तर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असला तर मी स्पेशल बनवतो त्यावर. तर चला, तर जास्त उशीर न लावता आता बोलायला काय आपण रात्रंदिवस पुरायचं नाही.
हा, नाही नाही, आमचं तिळाचं लाडू कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून.
नक्की सांगा.
एकदम भारी.
हा तर
हा, तिळाचं लाडू बायकोला एखादा पण नेऊन दिला नाही यार तू तर.
बायको तर पण आणून दिला नाही, घास पण दिला नाही.
हा? दाखवायला तरी बघ किती खातोय लाडू तिकडून, तुला इकडं काम करायला लावले असं म्हणायला तरी.
आणि प्रियंका म्हणली ओयो, आणि मला तर आले आले चार लाडू दिल तर म्हणली. काय म्हणली ती परत ती जिथला खाऊन द्यायचं नाही, रोज तर बाहेर जाऊ जाऊ हॉटेलला खातो, हे दरबाया चार लाडू तुला आता ह्यातनं काढून देते. आणि माझ्याकडे येऊन म्हणती बायको गुटगुटी झाली म्हणली, आणि माझा भाऊ किती खराब झाला, खा बाबा. आणि कसं वाटलं? आणि बसल्या बसल्या मला म्हणते तीन लेकरं कधी उभ्या आयुष्यात दिला बायको, खाऊ का नको? अरे बाबा प्रेमापोटी म्हणली, एवढा बायकोच्या आरी गेला. हे असलं काम आहे आमचं. तर ही परंपरा जपली पाहिजेत मित्रांनो, माहिती आहे का? जे लावा लावे, जर ही रीत मोडली तर माणसाची प्रगती कशी व्हायची, नातं गोतं कळायचं कसं, म्हणून हे जपत आलं पाहिजेत. माहिती आहे ना, जपलं पाहिजे का नाही? आहे महाराष्ट्राची संस्कृती आहे.
जपलं
ते म्हणतात ना, अंगणात तुळस शिखरावर कळस हीच महाराष्ट्राची ओळख. काळोखात पण दिसल, प्रकाशात पण दिसल काळोख काहीतरी, हीच महाराष्ट्राची ओळख.
मला नाही माहिती.
हा, असं काय स्वभाग कमरे हे डोक्यावर पदर
राहू द्या, राहू द्या.
काहीतरी हा ते असा मोठा उखाणा आहे मित्रांनो, मस्त या. मग एक महाराष्ट्राची संस्कृती या, डोक्यावर पदर ही सौभाग्याची ओळख, कपाळी कुंकू डोक्यावर पदर ही सौभाग्याची ओळख, अंगणात तुळस शिखरावर कळस ही महाराष्ट्राची ओळख, अंधारात पण दिसेल काळ हीच वाघमारे परिवाराची ओळख.
तुम्ही अख्खी वही भरून ठेवलेली हो.
बस चला, गुड मॉर्निंग.